नमस्कार, मी सुनीता पटायत आपले happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला तेलाच्या कॅन्डपासून हे कसे प्लांटर तयार करायचे ते तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, असे सुंदर सुंदर प्लांटर तयार करायचे असेल तर आपल्याला एक तेलाचे कॅन लागते. हे पहा, हे तेलाचे कॅन आणि हे तेला तेलाचे कॅन मी असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेऊन ते आता आपल्याला कट करायचे आहे. हे पाठीमागालचा भाग आहे तो हा कट करून घ्यायचा आहे आणि हा पाठीमागला भाग कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्या कॅनला आकार द्यायचा आहे. आपल्याला हे हत्तीच्या आकाराचे करायचे आहे, त्यामुळे ह्या साईडला आपण डोळ्याचा आकार करणार आहोत. हे पहा, मार्कर घ्या. मार्कर होता होईल तेवढे परमनंट मार्कर घ्या. परमनंट मार्कर घेतला म्हणजे हे आपले काढलेली डिझाईन निघणार नाही, खराब होणार नाही. यासाठी आपण डिझाईन काढताना परमनंट मार्करची उपयोग करायचा. हे पहा, आणि ही असा डोळ्याचा आकार खाली करून घेणार आहे आणि हे पहा, हे घेतलेलं आहे. अशी ही पूर्ण डिझाईन करून घ्या, म्हणजे आपल्याला छान असा प्लांटर तयार होते. नवीन नवीन आकाराचे, नवीन नवीन ह्याचे जर आपण तेलाचे कॅन फेकून देण्यापेक्षा नवीन नवीन प्लांटर तयार करा. हे पहा, हे असे दोन्ही साईडला दोन डोळे, मध्ये सोंडीच्या भागाला डिझाईन करून घ्या. हे पहा, आणि आता आपण त्याला गंध लावणार आहोत आणि सोंडीच्या भागाला पण डिझाईन काढून घेणार आहोत. हे पहा, ह्या लाल मार्कर आहे आणि लाल मार्करने याला गंध लावून घ्यायचा आहे. असा गंध लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला वरचे कपाळावरील डिझाईन काढून घ्यायची आहे. ही पहा, ही अशी डिझाईन आपण काढून घेणार आहोत. तुम्ही कशीही डिझाईन काढू शकता तुमच्या ह्याने, जशी काढायची तशी. मी अशी गोल गोल काढून नंतर त्याला खाली डिझाईन काढणार आहे आणि ही डिझाईन पूर्ण करून ही पहा, त्याला अशी खाली गोल गोल का काढणार आहे. म्हणजे अशी छान आपल्याला आपल्या हत्ती सजवलेला दिसेल आणि खूप छान असा आपले प्लॅ प्लॅन्टर दिस दिसेल. हे पहा, हे आता आपले प्लॅन्टर पूर्ण तयार झालेले आहे आणि हे आपले प्लॅन्टर आता पूर्ण तयार झालेले आहे. हे पहा, आणि त्यात आपण आता हे सोंडीला असे गंध लावून घेतलेले आहेत आणि हे असे प्लॅन्टर तयार झाले आहे. आता आपण ह्याच्यात कोणतेही रोप लावू शकतो, पण रोप लावण्याच्या आधी आपल्याला त्याला ड्रेनेज होल करायचे आहे. हे पहा, खालच्या साईडने आपल्याला ड्रेनेज होल करायचे आहे. त्या साईडला दोन आणि जिथे टोपण आहे त्या टोपणाच्या तिथे दोन तीन असे होल करा. आणि होल जर करायचे असेल तर तुम्हाला दाबण खिळा काही घेऊन गरम करून हे होल तुम्ही करू शकता. आणि हे होल त्या साईडला पण एक होल इकडल्या साईडने इकडल्या साईडने तुम्ही करायचे असेल तर करू शकता. कारण ड्रेनेज होल केले तर मग आपली कुंडी चांगली होईल आणि आपले झाड चांगले येईल. यासाठी आपल्याला ड्रेनेज होल करणे गरजेचे असते. आणि त्याच्यावर एक खपराचा तुकडा ठेवा आणि नंतर आपण हे जे सॉईल मिक्सर घेतलेले आहे, सॉईल मिक्सर तुम्ही कोणतेही झाड लावले तरी चालते, जे तुम्हाला लावा वाटेल, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही झाड लावू शकता. मी आता याच्यात वॉन्डरिंग ज्यू लावणार आहे आणि हे पहा, हे सॉईल मिक्सर त्या हिशोबाने मी केलेले आहे. आणि वॉन्डरिंग ज्यू जर करताना well drain soil mix mixer करावे लागते आणि त्यासाठी एक हिस्सा वाळू, एक हिस्सा कंपोस्ट आणि एक हिस्सा गार्डन सॉईल असं हे सॉईल मिक्सर केलेले आहे. आणि ते आता आपण ह्या पॅन प्लॅन्टरमध्ये भरून घेणार आहोत आणि अर्ध्याच्या जवळजवळ भरून घेऊन ही वॉन्डरिंग ज्यूची वेल आपल्याला आता लावायची आहे. हे पहा, ही आता अशी काढून घ्यायची. त्याला एक दोन दिवस झाले पाणी दिलेले नाही. नाही पाणी दिले तर मग ती कुंडी पूर्ण मोकळी होते आणि ते आपल्याला चांगली निघते. यासाठी आता या हे प्लॅन्टर जड होऊ नये यासाठी मी याच्यात खाली पालापाचोळा पण टाकलेला आहे. आणि हे पालापाचोळा टाकला तर त्याला कंपोस्ट काही दिवसांनी तयार होते आणि आपले प्लांटर हलके पण होते. आणि हे वॉन्डरिंग ज्यू हे असे ह्याच्यात लावून घ्यायचे आणि लावून घेतल्याच्या नंतर हे पहा किती छान असे हे प्लॅन्टर दिसते आपल्याला. याच्यात आता पूर्ण माती भरून घ्या, राहिलेले प्लॅन्टर भरून घ्या आणि नंतर ह्याच्यात पाणी टाका. हे पहा, हे असे भरून घ्या. हे असे छान असे आपल्याला प्लांटर तयार होते. जे आपण वस्तू टाकून देणार आहोत, ज्या वेस्टेज झालेल्या, खराब झालेल्या वस्तू ज्या असतील, टाकाऊ वस्तू ज्या असतील, त्या टाकाऊ वस्तूपासून आपल्याला टिकाऊ असे प्लांटर तयार होतात. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.